जालना जिल्हाधिकारी यांच्या दालनात पेट्रोल घेऊन जात असताना शेतकऱ्याला पकडलं. शेतकऱ्याला पकडून पोलिसांनी दिला चोप. अंकुश काकडे असं शेतकऱ्याचं नाव. आज दिनांक पंचवीस रोजी गुरुवारी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्हाधिकारी कार्यालयात शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू असताना जिल्हाधिकारी यांच्या दालनात पेट्रोल घेऊन जात असताना एका शेतकऱ्याला पोलिसांनी पकडलंय. अंकुश काकडे असं या शेतकऱ्याचं नाव असून तो मंठा तालुक्यातील रहिवासी आहे. सरसकट नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. यावेळी जिल्हाधिकारी यांच्या दालनात चर्चेसाठी जात असताना शेतकऱ्याला पेट्रोलसह पोलिसांनी पकडले. यावेळी त्या शेतकऱ्याला पोलिसांनी चोप देत ताब्यात घेतलं.
साहेब, मी आणलेलंच नव्हतं साहेब, आणलेलंच नव्हतं मी. अहो साहेब, नाही साहेब, आता तुम्ही माझ्या हातात नेल्यावर मग मी काय कर हा? मी काय केलं साहेब?
अरे यार.
मग कुठं काय केलं? हा, मी काय केलं सांगा. नाही साहेब, मी माय पाणी बॉटल होती, हे माझ्याजवळचं नाही, माझ्याजवळचं नाही ते.
काय नाव आहे तुमचं? नाव काय?
शरद अंकुशराव काकडे, तालुका मंठा, जिल्हा जालना.
बर.
माझ्याजवळचं नाही साहेब ते, माझ्याजवळ पाणी बॉटल होती.
काय काय झालं? हम्म.
हे म्हणाले हा शेतकऱ्याची व्यथा.